Hello guys, good morning. तर आज दुसरा दिवस आहे आमचा आणि आम्ही असं ठरवलं आहे की गावाकडे आलो म्हणल्यावरती एक दिवस पण वाया नाही घालवायचा, म्हणून आम्ही असं ठरवलं आहे की आज आपण पार्टीला जाऊया अं, शेतामध्ये. आणि घरापासून जवळच आहे शेत, पाच दहा मिनटं लागतील जाई जाईपर्यंत. मग आता आमचं सगळं सामान वगैरे तर भरून झालं आहे आणि आता आम्ही निघालो आहे. तर खूप जास्त एक्सायटेड आहे सगळेच जरा, कारण शेतामध्ये पार्टी आम्ही नाही केली कधीच आणि फर्स्ट टाइमच चाललोय आम्ही करायला. चिकन वगैरे काही करणार नाहीये, चिकन मटन मसाले भात करणार आहे, एकदम साधं सोपं.
मसाले भात.
कारण अं, कालच चिकन खाल्लंय, मावशीने केलं होतं कालच सगळ्यांसाठी चिकन मटन, त्यामुळे नको बोललो आज. आणि आज आता आम्ही चाललोय मसाले भात करायला.
मम्मी
तयारी तर सगळी झाली, तयारी पण दाखवते तुम्हाला आमची. हे बघा, हे पातेलं घेतलंय आणि ह्याच्यात सामान आहे सगळं.
ब्लॉक करते,
व्लॉग व्लॉग करते ग,
व्हिडिओ युट्यूब वर टाकायला. मावशी
ही माझी मावशी आहे. अगं बघ की, अगं बघ की, लय लाजती ती, नकोच म्हणती यायला व्हिडिओ मध्ये. आयशी आयशी ही माझी आजी.
फोन तर लावलायस का कानाला लावून ठेवलाय?
हा, आमच्या घरातली चमक छल्लो तुम्हाला दाखवतो. ए ये ग इकडे लवकर. ही चमक छल्लो वन, ही टू आणि ती जी आहे ती दुसरी. नटपटा करून येतात मॅडम, ब्लॉग मध्ये नको का भारी दिसायला. ह्या आमच्या अंजू मॅडम आहेत, आमच्या नटुऱ्या. काय काय काय.
इकडे आण फोन.
तर चला आता निघूयात. हा हा मम्मीला पण काहीतरी बोलायचंय.
अगं थांब ना, मम्मीला बोलायचंय.
मम्मी तुझ्याबद्दलच्या भावना व्यक्त कर. हा
नट्टपट्टा नाही काही, सगळ्यांना आपापलं तयार व्हायचंय.
अगो मम्मीने लईच मोठा जोक केलेला आहे.
आताच सांगते.
आण ना. हे काय तू तू मध्ये घेऊन बघ, सांगते तुला. हा,
गागर कुठे ठेवायची काय पण ती काय घेताय?
दोन खेपा करायला लागतील तसं. हे घेऊन या की तुम्ही गाजर घेऊन.
हे चांगलं आहे का ते पाणी पण?
सांगा आता
राहू दे राहू दे.
अंजू राहू दे ते हातातच नाही. बाय,
ते पण राहिले मग हे जर
मिस you. आमच्या घरातला एक मेंबर जो घरीच बसणार आहे. कसं वाटतंय? Bye bye.
हे धर ना, मी बॅट धरते. हे धर ना, मी बॅट धरते तरी.
Bye
ते पोचले पण असतील ग दोघं.
एकदा आपण माहिती ना, ह्या शेतात गेलतो, ते झाड पडले, झाड नाही, पाऊस यायला लागलेला आणि आपण अडकलेलो.
कुठल्या?
ह्या शेतात गेलतो ना आपण.
हा, एकदा काय झालं होतं कोरोनाच्या टाइम मध्ये ना, आम्ही इकडेच होतो ना मावशीजवळ, तर अं, खूप पाऊस होता, पावसाचे दिवस, पावसाळ्याचे दिवस सुरू होते. आणि अं, ते वैरण नसते का, ते घेऊन आम्ही सगळे चाललो होतो असे लाईन मध्ये. आणि इतका जोरात पाऊस अचानक वाढला ना, एकदम वादळ बिदळ असं आल्यासारखं वारं बिरं आलं होतं पूर्ण. आणि अं, त्यानंतर मग अं, काका खूप ओरडत होते मावशीला की ते टाकून आधी घरी चला म्हणून, पण मावशी नाही, अं, नाहीच टाकायचं, ते घरी घेऊन जायचं, किती पण काय होऊ द्या, पण कुणी काही टाकायचं नाही. आणि इतक्या जोरात पाऊस, एकदम तोंडावरती पाऊस वगैरे लागत होता आणि कोणीच नव्हते ह्या साईडला, आणि फक्त आम्हीच. दुपारची वेळ होती, संध्याकाळ झाली होती मला वाटते. आणि अं, त्या नादात अं, गायत्री इतक्या जोरात पडली होती ना खाली, <laughs> ती पडलेली बघून सगळ्यांनी अं, ते जे होतं डोक्यावरती ते सगळ्यांनी खाली टाकलं आणि तसेच पळाले सगळे घरी. इतकं त्यावेळेसचा जे सीन होता ना, खूप खतरनाक होता. आता आम्ही तिकडेच चाललोय, तुम्हाला दाखवतो आम्ही आता सगळं. पाणी नाही एवढं वड्याला ग, वड्याला पाणी नाही एवढं. हा वडा आहे, त्याला पाणीच नाही अजिबातच. ह्यावेळेस काय माहिती काय झालंय, नाही तर आम्ही दरवर्षी येतो त्यावेळेस पाणी असतं वड्याला खूप, ह्यावेळेस काहीच पाणी नाहीये. आणि मावशीच्या इकडचा भाग म्हणजे असा आहे की खूप पाणी असतं ह्या साईडला, म्हणजे मावशीच्या गावाजवळच एक धरण आहे आणि साईडून नदी गेली गावाच्या, परत एका साईडून कॅनल गेलाय, त्यामुळे पाण्याची असं हे काय नसतं इथे, कायम असतं पाणी इथे, दुष्काळी भाग नाही असा काय हा, पाणी कायम असतं इथे. आणि पाणी जास्त असल्यामुळे थंड वातावरण असतं इथे. रात्री पण इतकी जास्त थंडी होती ना, बापरे, आम्ही तर दोन दोन ब्लँकेट घेऊन झोपलो होतो सगळे.
हा एक घ्या इकडं माग एक आहे.
चुलीची तयारी सुरू आहे आता, दगड गोळा करतोय आम्ही.
सप्पा दिसतोय बघ तो मोठा केळी. हम्म.
तो आतला.
हा आतला आतला.
हिरवं पाहिजे होतं मम्मी. चला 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 चला. ए हे हा चांगला दगड आहे अगं मम्मी, सप्पय बसेल.
त्या.
नीट करा.
काम करतोय आम्ही झाड.
इकडं बघ.
का लागल पा चप्पल आला ना पायात.
इकडे बघ.
हो अण्णा टोचल काहीतरी पायाला.
दुसरं बिसरं तर बघ.
इकडे बघ, इकडे बघ.
आज व्हिडिओचं काम आमच्या प्रांजल ई आई ह्याच्यात.
इधर देख.
काढ की मग.
ई अगं काढ ना.
आय असतातच.
मम्मी माती लावती आता त्याला.
बाई बघून करा. अंजूची नवीन स्टाईल दाखव सोलण्याची बटाटा.
गायत्री, त्यात टाक, त्यात टाक वाटाणे, कारण ताटात टाकताय तुम्ही, धुळा उडला की सगळा बसेल.
काय मी अशीच चलते, मग कसं सोलायचं असतं? गायो असं माग वाढायचं ते. हो मला
मला पण नाही येत.
भाज्या होय.
खूप जण सांगितलं पण मला येत नाही.
हो, ह्यात टाका डायरेक्ट.
ए भाज्या ह्याच्यात टाका म्हणते मम्मी डायरेक्ट.
सोन्या
सगळं मी आता पुढाकार घेतलाय कांदा चिरायचा, बघूयात कशा चिरतात. हा चिर, हा बघू.
बघ.
ए बाई चाकू घालशील इकडं, चाकू लावशील मारशील.
दाखव सगळ्यांना मी कसा चिरते.
आई शपथच.
वा वा वा.
वा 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 वा, तर चांगला चिरला.
ताकद लावायची असती ग, तुझ्या अंगात नाहीये ताकद.
हम्म, ह्या मॅडमच्या अंगात बघा किती ताकद आहे.
मी ताकदीनं काढले.
इकडे भाज्या पण चिरून झाल्यात आमच्या सगळ्या. जे भेटेल ते उचलून आणलंय भातात टाकाय. बघा कुणीच खाल्ला नसेल असा भात, शेवग्यात शेंग भातात, वांगी, टोमॅटो
हे काका किती काम करतात.
लय आपला भात
सगळं.
उषा उषाच
युनिक लागणार आहे.
हा आमचा शेवगा आहे.
रेसिपी सांग.
ही उषाच रेसिपी आहे स्पेशल.
तुम्ही जॉईन करू शकता.
हा तुम्हाला जर करायचं असेल हा भात तर नक्की ट्राय करा, पण आधी आम्ही खाऊन बघतो आणि मग तुम्हाला सांगतो कसं झालंय.
गायत्री मधुरा रेसिपी पेक्षा भारी रेसिपी उषा रेसिपी.
हा हा उषाच रेसिपी आमच्या घरच्या. ए मम्मी बस का बघ बरं.
त्यांना बारकं ठेवलंच नाही का? तांदूळ धुतले नाही ते.
होतो की ग, आधी पेटू दे तरी तेव्हा हे करायचं नाही.
भाज्या तरी शिजू दे मम्मी आधी.
आधी म्हणले की हे करा.
तांदूळ धुणार कशात पण?
धुया ताटात असं.
दूध आटत आपण थोडं
हे बघा अण्णा कसा बसलाय.
ती कसलं दगड
बंद कर पाणी. टाकायची चटणी आता सुरूच ठेव,
हम्म, चटणी घे, हळदी सगळी.
हळद पण टाक.
आधी भात ते मसाला उद्या धुवून घे
मग टाकूया चटणी पण नंतरच ना. ते इकडं. ते बी नाही बघ.
हो चिकट हो चिकट.
बस का?
हम्म, जाळण लाव आता पटापटा काय ते. तर पुढे.
कागद घाल अंजू, अंजू कागद घाल. होय.
काय होत नाही कागदाला.
नाही नाही, मोठे मोठे काटत का?
आमचा भात रेडी. भाजलं.
थांब दाखव.
प्लेटात घे ना.
काय मूर्ख आहे.
शिजलंय का? बस बस बस. हा बस बस की मम्मी,
थोडंच टाक अजून, म्हणजे मोकळा. अगं कच्चा भात खाणार आहेस, तुला कळतं का त्यातलं?
बस.
बस.
आता शिजू दे.
हा जायला फक्त हॅलो नाही की ग.
खाल्लं हलव की मम्मी, खाली लागाय नको. आम्ही जिथं बसलो होतो ना तिथं बरोबर काम सुरू होतं, तर ट्रॅक्टर आला होता, मग तिथून लगेच उठावं लागलं.
इकडे सांग बाळा कॅन्डल.
मग आता जरा चांगल्या जागी आलो.
इथंच आधी पेटवले कोणाच व्हावं.
आधीच इथं यायला पाहिजे होतं, आपलं चुकलं.
झाल्यावर टाकायचं वरण.
टाकलाय करून छान लागतो जरा आपली युनिक
युनिक पद्धत.
पद्धत आपली.
झाडूला दे आधी.
कसला दिसतोय भारी.
मलाच का सगळ्यात आधी
प्रत्येकाच्या ताटात थोडं थोडं दे दही म्हणजे पुरेल.
लोणचं पण होतं ना.
मला थोडासाच दे पहिला,
लोणचं आहे ना.
कुरकुऱ्याचं पुढं कुठं गेलं
बस.
हे का इथं कुरकुऱ्याचं अजून
काय ना अजून?
परत घेतो, थोडं थोडं घ्यायचं,
त्या ह्याच्यात आहे.
कर अन्न.
धर प्रांजल दे.
थोडं थोडं.
अण्णा ती- आता तिथेच बसली ती पिशवी आण ना प्लीज. उठ ना.
का कशाला पाहिजे?
आ, त्यात कुरकुरे आहेत.
मला पण बस मम्मी, मी पण थोडं थोडं.
कुरकुरे आहेत त्यात.
पप्पांचं टोविल
असू दे.
<laughs>
कुरकुरे आहेत त्यात आण.
आणखी ग दीदी किती चिप्स
ती पण आण पिशवी.
दही द्या.
मम्मी चिप्स दे तू सगळ्यांना.
कुणाला जास्त देणार आहेस?
चमचा
जास्त का बरं द्यायचं?
मला पण टाक लोणचं.
दे का ताट पुढं करा. टाकू का इथं?
हा टाक सगळ्यांच्या ताटाच्या कडेला. मला नको लोणचं.
नको.
जरा ना
तो मला लो- टाकलं.
जर पाय
<laughs>
हम्म घरी होतो ते सेम तसा.
त्यापेक्षा भारी झाला.
हम्म मस्त लागतं. काय मला येतो ना तुला शॉर्ट मारल्याशिवाय
हिच्या बाप
गजब बेइज्जती है।
डायरेक्ट असा असं टाक डायरेक्ट असा.
असा का उभा? बघ दे इकडे तुला दाखवतो.
नाही थांब.
पांजा गो कमान.
आता आणखी तुझा.
आता मी
ए, एक टाक. मी आउट झाली की काय?
मी तुला चांगलं बोलतो.
सानी आउट झाली.
दोन दोन दात तू दोन मी दोन.
हा दोन दोन
धर.
ए ट्रायल आता ट्रायल. ए तिकडं
तू बघा अण्णाला लागल पायाला अण्णा.
आणि तू नको मारू, पोरं जोरात मारते.
ए अण्णा नको तू.
मी काय
खरंच गावाकडचं जे सुख आहे ना ते फक्त तुम्हाला गावाकडे आल्यावरतीच अनुभव भेटतं. आणि मी तर अं, खूप दिवसांनी गावाकडे आली, त्याच्यामुळे इतकं भारी की दिवस गेला ना आजचा, खरंच भारी गेला. शहरात आपण इतकं फिरतो, पैसे देऊन आपण अं, फिरायला जातो काही काही ठिकाणी तर, पण नाही एवढं एन्जॉय करतायत आपल्याला गावाकडच्या सारखं. आणि आज खरंच आम्ही खूप एन्जॉय केले. त्यामुळे जर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching, bye.